तर हॅलो गाईज, नमस्कार. सूरजच्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर Finally हा ब्लॉग मी घेऊन आलेलो आहे, कारण तुमचे खूप सारे प्रश्न आहेत गाईज. आपली रिसेंटली 10,000 व्हिडिओ गेलेले आहेत. First of all, thank you so much for your love and support. तुम्ही खूप मला प्रतिसाद दिलेला आहे. त्याच्यासोबतच आपल्या मोठ्या व्हिडिओ पण एक एक लाखापर्यंत, दीड दीड लाखापर्यंत व्हिडिओ जात आहेत. सो Finally आपला हा चॅनल ग्रो होत आहेत. ॲक्च्युली मी खूप मेहनत घेतलेली आहे. मोर दॅन 3 वर्ष तरी, म्हणजे 3 वर्ष तरी झालं मी YouTube वर काम करतोय, पण माझ्या व्हिडिओला कधीच व्ह्यूज जात नव्हत्या आणि Finally माझ्या ह्या व्हिडिओला 10,000 व्ह्यूज गेलेले आहेत. तर मी सांगू शकत नाही मी किती मला खूप छान वाटतं आहे. तर मला तुम्हाला थोड्याशा काही टिप्स द्यायच्या आहेत, जे पण माझ्यासारखे लाईक छोटे यूट्यूबर आहेत किंवा जे पण सध्या व्हिडिओ चालू केलेत व्हिडिओ टाकायला यूट्यूबला आणि काही ग्रोथ भेटत नाहीत, तर काही काहींना व्ह्यूज कशा पद्धतीने वाढवायचे हे माहीत नाही. तर ह्याच्यासाठी मी हा ब्लॉग बनवत आहे Finally तुमच्यासाठी. तर हा ब्लॉग प्लीज शेवटपर्यंत बघा आणि प्लीज हा तुम्ही जर ह्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पहिलाच टॉपिक घेऊन येत आहे की YouTube चालू का करायचं आणि आपल्या गावाकडच्या लोकांनी स्पेशल का करायचं किंवा ज्या शहरात महिला राहत आहेत त्यांनी, जे पण जॉब करत नाहीत त्यांनी YouTube start करणं का गरजेचं आहे, हे तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा गाईज, मी एक IT engineer आहे. मी एका MNC American कंपनीसाठी काम करतो, बट स्टील मी YouTube आणि इंस्टाग्राम का यूज करतो हे तुम्हाला सांगतो. Because जरी मला महिन्याला 1 लाख रुपये जरी पगार असेल, गाईज, मी हे ट्रूथ सांगतोय, प्लीज हे फक्त माझ्या सबस्क्रायबरवाल्यांसाठी आहे. जरी महिन्याला मला 1 लाख रुपये पगार असेल तरीसुद्धा मी YouTube, इंस्टाग्रामवर का आलोय? कारण आत्ता सध्या इंडियामध्ये सगळ्यात मोठा जो इन्कमचा सोर्स आहे तो आहे YouTube. म्हणजे हे फ्री आपण जो पण कॉन्टेंट क्रिएटर बोलतो ज्याला, तर हा कॉन्टेंट क्रिएटर आहे जो की तुम्हाला जास्त पेमेंट देणार आहे. म्हणून हा एक आपला इन्कम सोर्स आहे. म्हणून मी तुम्हाला सांगतो की तुम्ही व्हिडिओ बनवणं गरजेचं आहे. लोक YouTube वरून पैसा कमवून घरं बनवायला लागली, मोठ्या मोठ्या गाड्या घ्यायला लागली, किया म्हणा, थार, अशा मोठ्या मोठ्या गाड्या घ्यायला लागल्यात. मी म्हणत नाही की तुम्ही पण एवढे मोठे लगेच व्हा. ॲटलिस्ट स्टार्टिंगला तुम्ही छोटे मोठे प्रमोशन्स तर तुम्ही ॲड करू शकता तुमच्या चॅनलवर, राईट? जसं की मी आता मीशोचं काही प्रमोशन केलं तर तुमच्यासोबत, तर खूप सारे मला त्याच्यातून प्रतिसाद भेटला. मला खूप सारे त्याच्यातून काय बोलतो आपण, इन्कम जो भेटतो तो मला चांगला भेटला त्यांच्याकडून, जो पर्सेंटेज असतो त्यांचा 10%, 5%. तर ते कसं आहे त्याच्यासाठी परत एकदा ब्लॉग मी घेऊन येणार आहे. पण आत्ता सध्या हा फक्त ब्लॉग माझ्या यूट्यूबवर वाल्या लोकांना मोटिवेशनसाठी आहे. तर तुम्हाला हे समजलं की यूट्यूबला व्हिडिओ बनवणं का गरजेचं आहे. तर आता तुम्हाला लोकांचं कॉन्टेंट लाईक त्यांच्या माइंडमध्ये जाऊन तुम्हाला त्याचा विचार करावा लागेल. आता बघा, तुम्हाला लोक का बघतील? काहीतरी तुम्ही लोकांना देताय, राईट? तुम्ही काहीतरी व्हिडिओमधून शिकवताय, काहीतरी तुमच्या व्हिडिओमधून त्यांना फायदा होतोय, तर ते लोक तुम्हाला फॉलो करतील, राईट? तर तुम्ही फालतू गोष्टी टाकत बसता तर यूट्यूबला तुम्हाला कोणीही फॉलो करणार नाही. सो असं काहीतरी बनवा की ज्याला त्यांच्यातून सस्पेन्स राहील, त्यांना थोडंसं इंटरेस्ट येईल. अशा गोष्टी जर तुम्ही बनवल्या तर तुमच्यासाठी हे खूप बेस्ट होणार आहे.
तर तुम्ही बघू शकता, खूप जास्त गरज नाही तुम्हाला, 300 रुपयाची जास्त गरज आहे. 200 रुपयाचा हा जो आता तुम्ही बघताय तो माझा ट्रायपॉड आहे आणि हा आपला 100 रुपयाचा माईक आहे. ह्या दोनच फक्त गोष्टींची तुम्हाला गरज आहे किंवा ह्याची जरूरत आहे मी म्हणू शकतो. 300 रुपयाची आहे जरूरत. ह्याच्यानंतर तुम्हाला काही इन्व्हेस्टमेंट करण्याची गरज नाही ना तुम्हाला बेस्ट कॅमेरा लागणार आहे, काही नाही. तुमच्याकडे टॅलेंट आहे, तुमच्याकडे कॉन्टेंट आहे, चला व्हिडिओ बनवायला चालू करा. हेच मला सांगायचं होतं, म्हणून मी स्पेशली हा ब्लॉग घेऊन आलेला आहे. Because मी बघितलं माझ्या 10,000 व्ह्यूजवर खूप साऱ्या कॉमेंट्स आल्या आहेत, तर आम्हाला कसं बनवायचं सगळं सांगा. मी सगळं तुम्हाला सांगणार आहे, फक्त तुम्ही आपल्या चॅनलला फॉलो करा, म्हणजे तुम्हाला सगळे नवनवीन अपडेट होईल. आणि मी एक असा युट्यूबर आहे गाईज, खूप आपण म्हणजे 3 वर्ष मेहनत करून सुद्धा आपल्याला काही भेटलेलं नाही आणि 3 वर्षानंतर माझी मेहनत फळाला आलेली आहे. सो तुम्हाला सांगू शकत नाही, मला आतून खूप छान वाटतं आहे की यार आपण एवढं कष्ट करतो. पण एक गाईज, मी एवढ्या 3 वर्षामध्ये मी लिटरली सांगतो, मी खूप वेळा पहिल्या वर्ष तर असं होतं की मी व्हिडिओ टाकायचो, थोडे दिवस बंद करायचो. का तर आमचं कसं कॉर्पोरेट लाईफचं वर्क असायचं, जिथं आमचं मी अमेरिकन कंपनीसाठी काम करतो, जसं मला कधी कधी वर्कलोड खूप असायचा. सो हे कधी कधी मॅनेज होणं मुश्किल होतं. जसं की तुम्ही सुद्धा महिला आहात, तुम्ही घरची काही कामं करतात किंवा काही जेंट्स आहेत ते जॉब करत करत त्यांना YouTube बनवायचं आहे किंवा YouTubeवरून पैसे कमवायचे आहेत. तर असे खूप सारे आहेत. तर हे मॅनेज करण्यासाठी तुम्हाला पण माहिती आहे की आपण ॲज अ माणूस आहे, आपण मशीन नाही रोज एकच काम सेम करेल. ॲज अ माणूस आहे, आपल्याकडे इमोशन्स आहे, भरपूर साऱ्या गोष्टी आहेत. सो ह्याच्यामुळे काय होतं, कन्सिस्टन्सी होत नाही. पण जरी तुम्ही 8 दिवस 10 दिवस नाही व्हिडिओ बनवले तरी 10 दिवसांनी व्हिडिओ बनवा. शक्यतो मी सांगेल तुम्ही रोज व्हिडिओ बनवा किंवा आठवड्यातून एकदा व्हिडिओ बनवली चालेल, पण कन्सिस्टन्सी, अल्गोरिदम समजून घ्या. YouTubeचा असा अल्गोरिदम आहे की तुम्ही रोज ज्या व्हिडिओ टायमाला टाकताना YouTube नंतर तेच व्हिडिओ पूर्णपणे फेच करतं आणि तुमची व्हिडिओ व्हायरल करतं. तर आता मला चांगलं त्याची ट्रिक कळली आहे की YouTube कशा पद्धतीने व्हायरल करत आहे आणि कशा पद्धतीने लोकांपर्यंत आपली व्हिडिओ पोहोचते हेच मला चांगलं समजलं आहे. तर गाईज तुम्ही नक्की माझ्यासोबत राहा, मी तुम्हाला खूप सारे ट्रिक्स देणार आहे आणि आपल्या छोट्या यूट्यूबरसाठी स्पेशल आहे. मी काही मोठा यूट्यूबर नाही आहे, सो त्यामुळे मला असे खूप मोठे असे यूट्यूबर आहेत त्यांनी फॉलो करा, I don't care at all. Okay guys, so मला कोणी फॉलो केलं नाही चालेल, त्या लोकांनी तरी चालेल. पण जर तुम्ही छोटे यूट्यूबर आहात आणि खरंच तुम्ही मेहनत करत असाल तर प्लीज नक्की फॉलो करा, कारण त्याच्यातूनच आपण एकमेकांना थोडेसे सजेशन देणार आहे. तुम्हाला सुद्धा मला काही सजेशन द्यायचे आहे असेल तर नक्की मला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि जर तुम्हाला काही प्रश्न असेल तर ते पण तुम्ही कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. हेच माझं सांगणं आहे तुम्हाला. तर बऱ्यापैकी हे YouTubeवरून एवढे काही पैसे बसतात, माझ्याकडे स्क्रीनशॉट आहेत लिटरली, लोकांना 1-1 लाख, 2-2 लाख, 8-8 लाख रुपये महिन्याला भेटलेले आहेत. माझी फ्रेंडसुद्धा आहे रिसेंटली YouTubeवर काम करते, ज्याचा पण मी थोडासा गायडन्स घेतलेला आहे त्याच्याकडून कशा पद्धतीने पैसे येत आहेत, कशा पद्धतीने काम करणं आहे YouTubeला. सो एक लिंक भेटते की आपण जर त्यांच्याच लोकांसोबत राहिलो तर तुम्हाला एक त्याचा एक काय बोलतो आपण, सराउंडिंग असतो, राईट? सराउंडिंग जो आपण करतो तो तुम्हाला एक मिळून जाईल, म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे गाईज. जर तुम्हाला कोणते पण डाऊट असतील, राईट, यूट्यूबमध्ये म्हणजे कशा पद्धतीचे व्हिडिओ बनवा सर, आम्हाला टॉपिक सांगा, खूप सारे आहेत, मी खूप सारे लिस्ट आउट करणार आहेत गाईज, कारण आता फक्त मी हा तुमच्यासाठीच ब्लॉग बनवणार आहे. मी आज ठरवलं होतं की आज वीकेंड आहे, मला सुट्टी असते शनिवार रविवार. मी सध्या आलेलो आहे हैदराबादला. तर ही बघा माझी हैदराबादची ही रूम आहे ॲक्च्युअलमध्ये. तर मी हे दुसऱ्या शहरात आलेलो आहे आणि तिथं येऊन व्हिडिओ बनवतोय. का तर आपल्या मराठी लोकांना यूट्यूबवर पैसा भेटावा आणि त्यांनी सुद्धा यूट्यूबवर काम करावं. कारण मला माहिती आहे की आपली मराठी लोकांच्या अंगामध्ये जी पण शक्ती आहे, ती म्हणजे ताकद आहे, कष्ट करण्याची ताकद, ती बाकी कोणत्याच नाही असं मला वाटतं. कारण आपली मराठी लोकं खूप मेहनती आहेत, त्यांच्याकडे हार्डवर्क जे पण आपण जे कष्ट करण्याची पॉवर आहे ती त्यांच्याकडे खूप आहे. सो त्यामुळं मी सांगतो, तुम्ही नक्की हे यूट्यूबला व्हिडिओ बनवा. आणि जर तुम्ही 2 दिवस बनवत असाल, 4 दिवस बनवत असाल, तुम्ही महिनाभराने व्हिडिओ बनवत असाल तर थांबू नका गाईज, प्लीज रोज व्हिडिओ बनवा. ओके, सो ह्याच्यातून हे सांगायचं होतं. बऱ्यापैकी I think me cover केलेलं आहे आणि मी इथून पुढे आता तुम्हाला मीशोवरून कसे पैसे कमवायचे हे पण तुम्हाला सांगणार आहे. प्लस तुम्ही व्हिडिओ कसे बनवायचे, किती फॉलोअर्स असल्यानंतर किती पैसे भेटतात हे पण तुम्हाला मी सांगणार आहे. तर Finally आपले गाईज 5000 सबस्क्रायबर झालेले आहेत, तर मी खूप खुश आहे. 5000 म्हणजे माझ्यासाठी खूप मोठी फॅमिली आहे, जिथं मी 10 सबस्क्रायबरसाठी रडलो आहे अक्षरशः मी त्या 10 सबस्क्रायबरसाठी. 10, 9, 8, 7 असं ते हे छोटे सबस्क्रायबर असेल ना तुम्ही, तुम्हाला नक्की कळणार की मी काय म्हणतोय ते. मोठ्या सबस्क्रायबरवाल्यांसाठी ही मोठी गोष्ट नाही आहे. त्यांना डायरेक्टली त्यांना काय भेटलेत, बूममध्ये डायरेक्ट सबस्क्रायबर भेटलेत. पण आपल्या छोट्या सबस्क्रायबरसाठी 1, 2, 10 सुद्धा सबस्क्रायबर खूप मोठे होते. म्हणून मी तुम्हाला सांगितलं की माझ्यासाठी 5000 सबस्क्रायबरची फॅमिली खूप मोठी आहे. So thank you so so much guys for your love and support. नक्कीच भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. हा गाईज, माझा इंट्रोडक्शन देतो परत एकदा ह्या ब्लॉगमध्ये. तर मी एक आहे सॉफ्टवेअर इंजिनियर, मी MNC कंपनीमध्ये काम करतो, अमेरिकन कंपनीसाठी. सध्या माझं हैदराबादमध्ये ऑफिस आहे. थोडे दिवस मी आता इथं आलेलो आहे राहायला आपल्या एक महिन्यासाठी. नंतर मी घरी जाणार आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये, पुण्यामध्ये मी राहतो. पुण्यामध्ये बारामती आहे, तिथं मी राहतो. तर हे आहे आपलं पूर्ण इंट्रोडक्शन आणि माझं पेमेंट तर मी तुम्हाला सांगितले आहे. लक्ष अक्षरशः लोक नाही रिव्हील करत, सगळे बोलतात नजर लागते. पण मला सांगायचं की हे YouTube use का करतोय किंवा यूट्यूबवर काम करणं का गरजेचं आहे, म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे तुमच्यासाठी. तर मी फक्त तुमच्यासाठी आहे गाईज, इथनं पुढं आपल्या गरिबांसाठी, आपल्या छोट्या मोठ्या क्रिएटरसाठी. तर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये गाईज. सबस्क्राईब करा विसरू नका. बाय.